गणपती, विघ्नहर्ता, गजानन, गणेश. विघ्नहर्ता असो किंवा विघ्नकर्ता असो, कारण काही जणांसाठी, तुमच्या माझ्या बहुजनांसाठी तो विघ्नहर्ता आहे, परंतु काही जणांसाठी तो विघ्नकर्ता आहे. गणपतीचं तुमच्या माझ्याशी असणारं नातं, इथल्या बहुजनांशी असणारं नातं, गणनायकांचा, गणाधिपतींचा आपला मूळ वारसा आणि या सगळ्या गोष्टीचं प्रतिबिंब म्हणजे समाज. आणि समाजामध्ये प्रजेचे विविध गण कशा पद्धतीने असतात याच्यावर सविस्तर आपल्याला चर्चा करायची आहे. गणपतीवर चर्चा करायची आहे. खरंच गणपती तुमचा माझा आहे का? आम्ही ज्याचं पूजन करतो, प्रत्येक गोष्टीची सुरुवात गणनायकाच्या पूजेनं वंदनेनं करतो, तो गणेश, गणपती, गजानन किंवा विघ्नहर्ता विनायक हा किती आपला आहे आणि किती दुसऱ्याचा आहे हेही समजून घेणं गरजेचं आहे. या सगळ्या विषयावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे, आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. सर्वांना गणेश उत्सवाचा मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपला मूळ बहुजनांचा, मूल निवासी लोकांचा खरा इतिहास काय आहे, आपली विचारधारा कुठल्या विचारधारेला समर्पित आहे आणि आपला खरंच पूर्वीचा काळ हा इथल्या मातीशी जोडलेला आहे का, या आणि अशा अनेक विषयावर चर्चा करायची. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आपलं युट्यूब चॅनल किंवा फेसबुक याला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त आपल्या प्रत्येक मराठा बहुजनांपर्यंत पोहोचण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. गणपती प्राचीन काळात बहुजन प्रजेचे विविध गण असत. उदाहरणार्थ तथागत बुद्धांचा जन्म शाक्य गणातील शुद्धोधनांचा पुत्र म्हणून झाला आणि त्यांच्या माता महाकाया यांच्या माहेरच्या त्यांचा जो गण आहे तो कोलिया हा होता. वैशाली नगरीमध्ये लिच्छवी म्हणजेच वज्जी या गणातील लोकांचे वास्तव्य त्या काळी त्या ठिकाणी होते.
महावीर वैशालीच्या उपनगरात जन्माला आलेले होते आणि त्यांच्या माता त्रिशला या लिच्छवी गणात जन्माला आलेल्या होत्या. याच कारणाने महावीरांना लिच्छविक असे सुद्धा म्हटले जात असे. म्हणजे अशा प्रकारच्या गणातील प्रजेच्या काळामध्ये गणराज्य होती, जी वेगळ्या वेगळ्या गणी गणांचं ते अधिपती म्हणून काम करत असत. गणराज्यामध्ये विशिष्ट पद्धतीने निवडणुका होऊन तत्कालीन त्या काळच्या राज्यकर्त्यांची निवड ही त्यावेळेस सुद्धा निवडणुकांमधून केली जात होती. म्हणजे आपण जे गण म्हणतो, गणपती म्हणतो किंवा गणाधीश म्हणतो, हे सगळे त्या रयतेचं, त्या प्रजेचं रक्षण करणारे होते, हे विसरून चालणार नाही. शिवाचे देखील गण होते. अशा प्रकारचे गण वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या तत्कालीन राज्यामध्ये किंवा तत्कालीन प्रदेशामध्ये सुद्धा असायचे. त्या गणांचा प्रमुखांना, म्हणजे जी वेगळी वेगळी गण होती त्या सगळ्या गणांच्या प्रमुखाला गणपती असं म्हटलं जायचं. जर गण आणि पती या शब्दाची थोडी विभागणी करण्याचा प्रयत्न केला, पती या शब्दाचा मूळ अर्थ हा पालनकर्ता असा होतो. जो पालन करतो तोच प्रमुख होण्यास पात्र असतो. या नात्याने, या न्यायाने किंवा त्या शब्दाला प्रमाण मानून जर तो विचार पुढे घेऊन जायचा असेल तर गणपती हे गणाचे प्रमुख म्हणून काम करत असतात आणि त्यांना तसं काम करण्यासाठी संमती सुद्धा दिली जात असे. शंकराचे भक्त, सेवक किंवा सैनिक असलेल्या गणांचा जो प्रमुख आहे तो गणपती, तो गणेश, या अशा इत्यादी नावानी त्या गणपतींना, त्या प्रमुखांना ओळखलं जात असत. खरं तर हा तुमच्या माझा शब्दाचा विचार समजून घेणं किंवा त्या विचारावर काम करणं सुद्धा गरजेचं आहे. एका व्यक्तीचं किंवा एखाद्याचं, एका देवाचं सुद्धा नाव आहे म्हणून ते नाव कशा पद्धतीनं असलं पाहिजे हे सुद्धा तितकंच समजून घेणं गरजेचं आहे. याच दृष्टिकोनातून गणपतीकडे पाहत असताना याच दृष्टिकोनातून गणपतीचा विचार समजून घेत असताना, गणपतीचं कार्य, त्यांचा प्रमुख अर्थ समजून घेत असताना गणपतीकडे त्या अर्थाने पाहण्याऐवजी गणपती म्हणजे एक अतिउच्च पद ज्या दृष्टीने त्यांच्याकडं पाहणं फार गरजेचं असतं किंवा आहे, कारण हा खरा इतिहास आपण समजून घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. गणपती किंवा गणाधीश हे जसे लोकांच्या हृदयात गेलेले, पोचलेले जे शब्द आहेत, म्हणून गणपती हा शब्द सुद्धा तितकाच समजून घेणं, त्याच्यावर विचार करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे, कारण हा आपला मूळ ऐतिहासिक ऐतिहासिक वारसा म्हटलं तरी हरकत नाही. गणपती किंवा शिवाचं आपल्या गणातील प्रत्येकावर प्रचंड प्रेम होतं. स्वाभाविकच या गणाचा प्रमुख जो आहे, गणपती जो आहे, शिव आणि पार्वती यांचा पुत्र मानला गेला. गणाचे जे प्रमुख असतात किंवा जे प्रमुख आहेत किंवा प्रमुख होते ते त्याच अर्थाने एक मानवच होते, कारण शेवटी हा मानवांचा इतिहास आहे, तो काल्पनिक इतिहास नाही किंवा तो न घडलेला इतिहास नाही, कल्पना विस्तारातून उभा केलेला नाही. मानवांच्या माध्यमातून त्या त्या वेळच्या रयतेचं, प्रजेचं संरक्षण करणारे, रक्षण करणारे, प्रजाची सेवा करणारे ते गणाधीश, ते गणपती हे त्या सगळ्यांवर प्रचंड प्रेम करत असत. ते मानवतेचंच एक रूप होतं. शिव हा स्वतः मूळचा अवैदिक बहुजनांचा नायक असल्यामुळे हे गणपती देखील बहुजनांचे मानवी नेतेच म्हणून आपण त्यांच्याकडे पाहिलं जातं. कारण शिवधर्मामध्ये अशा गणपतीविषयी अतिशय कृतज्ञतापूर्वक, आदरपूर्वक त्यांची मांडणी केलेली आहे आणि तोच आदर्श, तीच कृतज्ञता आपण सगळे बाळगतच असतो. खर तर गणपती, गणाधीश किंवा गजानन या सगळ्या कृतीचा संपूर्ण इतिहास जर समजून घ्यायचा असेल तर आपल्याला थोडं अजून पाठीमागं जावं लागेल, कारण इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे असं नेहमी आपले जुनी लोक कुठल्याही सणाला किंवा दिवाळीला वगैरे ओवाळत असताना म्हटलं जायचं. कोण तो बळीराजा? हा तोच बळीराजा आहे, तो सगळ्यांवर, तुमच्या माझ्या पूर्वजांवर अतिशय प्रेमाने किंवा अतिशय सन्मानाने सगळ्यांचं रक्षण करायचा, वागणूक करायचा किंवा बळीराजाने तुम्हाला आम्हाला न्याय देण्याचं काम केलं. बळीराजा, ज्या वंशाचा आहे, बळीराजांचा जो वंश आहे तोच वंश हा शिवाचा आहे, तोच वंश हा गणपतीचा आहे. म्हणजे या सगळ्यांचा वंशिक संबंध हा निकटचा आहे, जवळचा आहे. प्रल्हाद हा सम्राट हिरण्यकशिपूचा सुपुत्र, तर बळीराजा म्हणजे आपण ज्याला बळीराजा म्हणून ओळखतो त्या बळीराजाचा आजोबा अर्थात प्रल्हाद यांचा तो पुत्र निकुंभ आणि गणपती हे एकच आहेत. म्हणजे सम्राट हिरण्यकशिपूचा जो सुपुत्र आहे, बळीराजाचा आजोबा जो आहे, तोच प्रल्हादचा पुत्र निकुंभ आणि गणपती हे जर एकत्र असतील तर प्राचीन ग्रंथात सुद्धा या सगळ्यांचं वर्णन करण्यात आलेलं आहे आणि ते आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. यावरून गणपती हा बळीराजाशी संबंधित आहे, या दोघांचा संबंध इथं स्पष्ट होतो. आणि जर बळीराजाचा किंवा गणपतीचा जर संबंध स्पष्ट होत असेल तर आणखी एक नातं आपण सगळ्यांनी ध्यानात घेतलं पाहिजे. ते नातं म्हणजे बाण. जो बाण बळीराजाचा पुत्र म्हणून तो त्या ठिकाणी जन्माला आलेला होता. बाण हा राजा निष्ठावंत शिवभक्त होता. प्रसन्न असलेल्या शंकराने किंवा प्रसन्न झालेल्या शंकराने त्यांना जे विविध वर दिलेले होते अशी कथा सुद्धा सांगितली जाते. ती कथाच व्यंगार्थ ध्यानामध्ये घ्यायला किंवा एक वेगळ्या पद्धतीनं मांडणी करायला सांगायला सुद्धा ती तितकीच समर्पक, कारणीभूत आणि महत्वाची वाटते. बाणराजा हा बळीराजाचे सुपुत्र. बाणराजा हा शंकरावर प्रचंड भक्ती असलेला किंवा श्रद्धा असणारा राजा. ज्या बाणराजाने एक शिवभक्त म्हणून त्यांची जी श्रद्धा त्या ठिकाणी त्यांनी ओतली होती, शंकराने सुद्धा त्यांना जो काही वर दिलेले होते आणि ज्या वरातूनच बाणराजा तो त्यांचं पुढचं कार्य करत होता. जरी बाणराजावर शंकराने दिलेल्या वराच्या कथा आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं वाचल्या किंवा आपल्या कानावर पडलेल्या आहेत, त्या कथेचा व्यंगार्थ ध्यानात जर घ्यायला आपण लागलो तर बाणाने जे वर मागितले होते त्यापैकी एक वर फार महत्वाचा होता. तो वर म्हणजे बहुजनांना आपला वारसा समजून घेण्याचा आणि त्याच दृष्टीने बहुजनांच्या ज्या काही उपयुक्त गरजा गोष्टी आहेत त्या बहुजनांसाठी महत्वाच्या आहेत. बाणाने त्या प्रमाथ गवन वंशामध्ये आपले स्थान प्रथम असावे आणि महाकाल म्हणून आपली ख्याती असावी असे वर मागितलेले होते. प्रमादगण याचा अर्थ शत्रूंना घुसळून काढणारा एक विलक्षण महापराक्रमी गण, ज्या गणवंशामध्ये प्रथम येऊ इच्छितो किंवा जो प्रथम श्रेष्ठ आहे असा तो गण म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि म्हणून तसं वरदान त्यांनी म्हणजे माझी ख्याती जास्त व्हावी असं ग त्यांनी तो वर मागितलेला होता. याचा अर्थ असा आहे की महाकाल हेच एक शिवाचं रूप आहे. शंकराने बाणाला गणपतीप्रमाणे प्रथम होण्यासाठी किंवा प्रसन्न होण्यासाठी किंवा शंकराने बाणाला अक्षय गाणपत्य दिले, ही कथा सुद्धा विख्यात आहे. गाणपत्य म्हणजे गणपती असण्याची जी अवस्था आहे त्याला गाणपत्य म्हटलं जातं. शंकराने त्याला अक्षय गणपत्य असं त्या ठिकाणी वर दिला. याचा अर्थ त्याने त्याला कायमचे गणपती बनवले. यावरून एक गोष्ट लक्षात येते की बाण राजा असेल किंवा बाणांचं कर्तृत्व असेल किंवा शिवाचे निकटचे जे काही संबंध असतील ते या सगळ्यातून स्पष्ट होतात, हेही तितकं समजून घेणं गरजेचं आहे. पार्वतीने सुद्धा बाणाला आपला पुत्र मानल्याच्या कथा म्हणजे सगळीकडे प्रसिद्ध आहे, तो वाचल्या असतील, त्या कशा पद्धतीने घ्यायचा हा आपला एक महत्वाचा विषय आहे. परंतु सर्व गोष्टीचं मूळ किंवा गणपतीचं मूळ किंवा गणपतीच्या मुळातलं जे खरं रूप आहे आणि त्यांचा शिवाशी किंवा बळीवंशाशी जो काही संबंध आहे या सगळ्यांना आपण समजून घेणं गरजेचं आहे. कारण शेवटी बळीराजा असेल, बामराजा असेल किंवा शंकर असतील, या सगळ्यांचा गण हा एकमेकाशी जुळलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. मूळचा गणपती हा वैदिकांच्या दृष्टिकोनातून विघ्नहर्ता नसून तो विघ्नकर्ता आहे. कारण विघ्नहर्ता हा बहुजनांसाठी, तो वैदिकांसाठी नाही. आणि हीच ऐतिहासिक वस्तुस्थिती आहे. कारण बहुजनांच्या दृष्टीने बहुजनांच्या आयुष्यातील जी काही दुःख घालवणार आहे, विघ्नहर्ता आहे, तो म्हणजे गणपती. गणपतीविषयी नंतरच्या काळामध्ये ज्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं कथा जोडल्या गेल्या, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं लिखाण झालं, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं चिकित्सा झाल्या, चर्चा झाल्या, त्यातून गणपतीचं जे मूळ रूप आहे, मूळ स्वरूप आहे, ते बदलून टाकण्याचा प्रयत्न झाला आणि टाकणारी वैदिक व्यवस्था ज्या पद्धतीने सक्षम झाली हे वेगळं सांगायची गरज नाही. तदपरंतु शिवधर्म हा त्या कथा बाजूला सारून मूळ मानवी स्वरात स्वरूपातील गणपतीला स्वीकारतो. ही तुमची माझी गणनायिका, तुमचा माझा गणांचा वारसा तो गणपतीपर्यंत येऊन थांबतो, हे तितकंच महत्वाचं आहे. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी आपण समजून घ्याव्यात, विचार करावा आणि खरा इतिहास समजून घ्यावा.